ही दमली जाणार. मग येऊन बघा एकदा शहरी भागात संध्याकाळी नुसती पार्सल चालतात चपातीची, 5 चपात्या, 6 चपात्या, 7 चपात्या. मग तुमची उद्या मुलगी जर खऱ्या अर्थानं दमली, ती स्वयंपाक करेल का तुमच्यासारखा? 3-3 तास बसेल का? मग त्यावेळेस ती काय करणार? हे मॅगीनं ओळखलं महाराज, हा विनोद नाही, हे मॅगीनं ओळखलं. किती वर्षापूर्वी? 8 वर्षापूर्वी. आज मॅगीचा तुम्ही गुगलवर जाऊन आत्ता सर्च करा, कालचाच रिपोर्ट आहे, दर महिन्याला 83,000 कोटी रुपयाचा निव्वळ नफा फक्त मॅगीचा आहे. आणि का त्यांनी त्याच वेळेस ओळखलं, 2 मिनिट में मॅगी तयार. आणि हे आता अंबानीने ओळखलं, म्हणून तर अंबानीने हे ड्रायर प्लांट आणले तुमची, कारण तुमच्या मुलीला माहिती आहे कॅलरीज किती मिळाल्या पाहिजे, कार्बोदक प्रथिनं किती मिळाली पाहिजेत. ती फक्त काय करणार आहे, पाणी गरम केलं, 2 मिनिटात जी ड्राय केलेली मेथी आहे त्यामध्ये टाकली, वरून पेस्ट टाकली, 2 मिनिटात तिची भाजी तयार. आणि हे व्यवसायाची संधी ज्या दिवशी आमचे तरुण पोरं ओळखतील, खऱ्या अर्थानं बळीराजा हा पुन्हा एकदा उभा राहील आणि तो माझ्या शेतकऱ्याच्या मुलाच्या रूपाने असेल, त्या दिवशी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राची पंढरी होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव. एकदा प्रेमानं भजन करूयात.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
लक्षात घ्या महाराज, म्हणून मूळ मुद्द्यावर येतो. म्हणून माझ्या सगळ्या बहिणींना हात जोडून तुम्हाला आजच्या कीर्तनात एक विनंती करतो, कारण सध्या लग्न सीजन चालू आहे. तुमच्याकडे सगळ्या पालकांकडून एक वचन मागतो. आज मराठवाड्याची जर परिस्थिती पाहिली महाराज, तर मराठवाडा हा सगळ्या बाबतीत पुढे आहे. फक्त एका गोष्टीमुळे आम्ही मागं पडलोय आणि तो म्हणजे खोटे मोठेपणा. या खोटे मोठेपणा आणि लग्नाच्या बडे जाऊमुळं खऱ्या अर्थानं आज आमच्याकडे गरिबी आहे. तुम्ही बारकाईनं अभ्यास करा. आज आम्ही आमची मुलगी जन्माला आल्यानंतर तिच्या शिक्षणासाठी खर्च करायला तयार नाही, पण पहिल्या दिवसापासून तिच्या लग्नाची तयारीसाठी पैसे बाजूला काढत असू तर आमची मुलगी उद्याची प्रतिभा पाटील होईल का? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण लग्न हा संस्कार आहे, पण आज आम्ही त्याला सोहळ्याचं रूप दिलंय. म्हणून तर खऱ्या अर्थानं, कारण आत्महत्यापैकी 70% आत्महत्या या कर्जाखाली आहेत आणि हे कर्ज लग्नांचं आहे, हे वास्तव विसरू नका. कालच खऱ्या अर्थानं जर पाहिलं महाराज, ही परिस्थिती एवढी विदारक झाली. काल एक भंडाऱ्यातला फोन होता एका मुलाचा, डसडसा रडत होता. आयटीतला मुलगा आहे, जॉब करतोय, पण त्याने वडिलांना सांगितलं, माझ्या बहिणीचं आणि माझं लग्न साधेपणानं करा. 3 दिवस आई आणि बाप घराच्या बाहेर निघाले नाहीत एकाच गोष्टीसाठी की समाज आम्हाला काय म्हणेल. शेवटी 3 एकर जमीन विकली आणि त्या दोघांचंही लग्न केलं. आणि तो पोरगा रडून एकच सांगत होता, आता मी शेतीमध्ये काय करू, माझ्या आता शेती नाही.
हा विनोद आहे महाराज, हा विनोद आहे. अहो खऱ्या अर्थानं आज लक्षात घ्या, जर तुम्हाला खर्च करायचा आहे उद्या तुमच्या नातवाच्या नावावर तेवढे पैसे टाकून द्या, पण लग्न साधेपणानं करा. आणि माझ्या बहिणीला तुमच्या पायावर तुमचा भाऊ म्हणून आज डोकं टेकून विनंती करतो, इथून पुढे लग्न करताना मुळात 12 गोष्टी असल्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं नाही. पहिली गोष्ट, त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तो तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, पत्रिकेचा विचार नंतर करा, पहिले त्यानं कोरोनाच्या दोन्ही व्हॅक्सिन घेतल्या का हे नीट तपासून पहा. तिसरी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, पण मनानं मात्र तो गोरा हवा. चौथी गोष्ट, त्याच्या डोक्याचे केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून करून तो लाल करून मारणारा नसावा. पाचवी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण चुकीच्या कारणासाठी पोलीस डिपार्टमेंटची त्याच्या नावावर एकही केस नसावी. सहावी गोष्ट, रोज तो तुम्हाला चटणी भाकर खायला घालणारा असावा, पण खऱ्या अर्थानं मोठेपणा गावाला दाखवण्यासाठी पतपेढी आणि बँकांचे कर्ज काढून पंचपक्वान्न घालणारा मात्र नसावा. खऱ्या अर्थानं सातवी गोष्ट, तो रोज ज्यावेळी आपल्या गावातला सप्ताह असेल ना, दिंडी निघेल ना, सगळ्यात पुढे लेझिम खेळायला असावा, पण रात्री 12 नंतर घरी मात्र लेझिम खेळत येणारा नसावा. आठवी गोष्ट, खऱ्या अर्थानं तो माझ्या शिवराय शंभूराजेंसारखा लढवय्या असावा, पण पानसट रोगानं दगावणारा नसावा. नववी गोष्ट, तो अण्णाभाऊ साठेंसारखा गावोगावी फिरून भले एक वेळ पोवाडा गाणारा असावा, पण घरात काहीच काम न करता बसून आचाट विचाट शिव्या देणारा मात्र नसावा. दहावी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं माझ्या शंभूराजेंसारखा वाघाला फाडणारा असावा, पण गावातल्या चौकात बसून दारूच्या बाटल्या मात्र फोडणारा नसावा. आणि 11वी सगळ्यात महत्वाची शेवटची गोष्ट, तो भक्त पुंडलिकाप्रमाणे आपल्या माय बापांची सेवा करणारा असावा. एवढ्या 12-11 गोष्टी आजपर्यंत मुलात पहा, ज्या घरात जाल त्या घराचाही स्वर्ग होईल आणि तुमच्याही आयुष्याचं नंदनवन होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव. आणि खऱ्या अर्थानं हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आता विचार बदला आणि त्या मोबाईल पासून दूर व्हा. कारण आता आजी अख्ख्या गावाला सांगती, मा ना तो हाय टेकी, त्याला मोबाईल कळतो. आता इथं ज्यांच्या घरात 2 वर्षाच्या आतली मुलं त्यांनी टाळी.